आला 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 सोना आला. बघा ऐका नाही, सोन्यासारखा चमकते का नाही बघा. दुसरा आला बोलते ना, मोठाच आहे. दुसरा आलाय, दुसरा आलाय. सोना सोना कडक मला बोलतो बाबा बाबा काम पच्चीस कडक आलाय रे. हे बघ बघताय समोर सगळ्या फिमेल गवल्याने फक्त छोटा मेल आहे बघा. यो बघताय समोर आपला माल, यो भोत, यो सोना. तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर सकाळ सकाळी जेट्टीवर बोलल्यानंतर शंभर टक्के Fishing Fishing आणि फक्त Fishing. थोड्याच वेळात आपली बोट येईल, नीरज विघ्न्या येतील आणि आपण जाऊ आज जालांवर. जालांची जी मोठी मोठी मच्छी असतं, म्हणजे जिताडे बोला, कोते बोला किंवा ढोमी बोला, चिंबोरं बोला, ही आज मोठी मोठी मच्छी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या, कारण शेवटी दर्यान मासा आणि घरी भरोसा अशी म्हण आहे. भेटेल का नाही भेटेल ते आपण नंतर व्हिडिओमध्ये बघाच, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल. तर चला आता येतील ते आले का दाखवतोय आणि तो आम्ही आजच्या Fishing ला, आजच्या व्हिडिओला. तर बघताय समोर आपली बोट आलेली आहे. चला आपली माणसं आली नेवाला. आता इथून डायरेक्ट जाऊ आपण जालांवर. सकाळचे Fishing ला म्हणजे ना जाम भारी वाटतं एकदम, मौसम पण एकदम खतरनाक असतं, त्याच्यामुळे मजा येते, मजा Fishing ला सकाळची. चला आपल्या धंद्याला झाली सुरुवात, जाला खेचायला आपण केली सुरुवात आता.
चालू
चला आता जाला खेचायला सुरुवात. त्या नांगर पहिलेच जालाचा आपल्या नांगर आलाय. जाल वाराला सुरुवात झाली आहे, जाल आलेला आहे आपला आता. पहिलाच जाल आहे, बघू पहिलेच जालान काय येत आहे काय आपल्याला. जाला वरला जो एटीओ आहे ना त्याचा फेस फेस निघते, खरं वाला काय त्याचे ताकदीवर वरते काय रे.
आ आला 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 सोना आला. बघा ऐका नाही, सोन्यासारखा चमकते का नाही बघा, कसा चमकते बघा, नुसता सोना जसा काय. डायरेक्ट नर, डायरेक्ट सोना आहे, सोना समुद्राचा. पहिला तर आलाय, पहिली तर बोनी झाली आपली, कडक एकदम. जाल खपत आला आपला, एकच डोमा आलाय जालन.
एक नाही, दुसरा आला.
दुसरा आला, दुसरा आला बोलते ना, मोठाच आहे. दुसरा आलाय, दुसरा आलाय बघा, पदरावच आलाय वाटतं. अजून आहे बघा, ही साईज एक नंबर आली. कडक सोना सोना तो काय सोना आलाय, सोना, समुद्राचा सोना. कडक. जो जाल आता जवळजवळ झेळत आलो ना आपण, संपत संपत आलाय जाल, संपलाय. आणि ये जालामध्ये आपला दोन डोमा आला, दोन डोमा. कडक, याची साईज भारी आहे बघ, मोठा आहे. तो आता नीरज काढते जालाच. कडक कडक साईज आहे. कसा सेटअप केलेला असतो धंदा, पटापट घेवाचा तसाच लगेच पटापट टाकायचा. टाकायला जास्तीत जास्त एक मिनिट, एक ते दोन मिनिटं, कारण वडीचा डायरेक्ट मशीनवर टाकताना झाला ते. चला आता तू आपला दुसरा जाल घ्यायला आपण केली सुरुवात. दुसरा जाल, पहिले जालानंतर आपला दोन डोमे आली, कडक काम. Gomar, Gomar बोलतात त्याला, Gomar. आता दुसरा जाल आलाय, दुसरा हे मोठा झालाय आपला, हे झाला अजून काही येऊ शकतो. डोमाला आहे, आलाय ना काहीतरी. आ कडक कडक कडक. तो कसा डायरेक्ट शेनशान गुत्त तसा गुतलाय.
कडक पीस आलाय, कडक पीस. आज येतोय वाटतं एकतरी मोठा. डोमा डोमा घे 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 चालकार चल. आले आपण दुसरा जाल वरतून आपला, अजून दोन जाला बाकी आहेत आपली वराची. यो विघ्न्या सांगते, बोलतो यो आपला मेन आहे. विघ्न्या आज शाप फुगलाय, कारण जालावर जाल भरलाय कोणता तरी, त्याच्यामुळं विघ्न्याचं हाल झालं. आता एक जर जो आपला दुसरा जाल होता ना, त्याच्यात एक डोमा आला सुरुवातीलाच, पण तो अख्खा जाल असा गुंतलेला ना, डायरेक्ट त्याचा असा म्हणजे वठाशी तो खेचला होता आणि दुसरा एक जाल आडपरलेला, त्याच्यामुळं तो जालच अख्खा डायरेक्ट फुकट गेला आपला. हे असं पण असतं धंद्यान, म्हणजे असं नसतं की रोज तुम्ही बोललाल की रोज मावरा भेटतं, असं नसतं. असा धंदा पण लॉस होता, धंदा पण फाटतं. तर मग सुपेवर गेलो कडाला आणि तो सोरवला अख्खा पूर्ण जाल परत वरती आणला. आता तिसरा जाल होता ना आपला, तो काढायला आलो. तोंड बघा कसा करतोय बघला, पण जाल वरती येतो ते महत्वाचं आहे. चला आता तो जाल ओढायला केली सुरुवात, बघू आता ये जालानंतर काय येते का नाही. रोमालाय बोलत, आवाज तर दिला घरी, काय र आलाय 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 बोलत. डोमा डोमा आलाय, डोमा डोमा आलाय बघा, डोमा गोमर गोमर. त्यावच तो डोमा गुतल गोमर गुतल तरच आपला फायदा आहे. जितारा दहा किलोचा गुतून पण फायदा नाही, यो तीन किलोचा गुतला तरी फायदा आहे. हे बघा जाला वराचा म्हणजे ना लय लय दम निघते दम. एटीवाल्याचा तर खलास हाल होता आणि जाला वरताना, कारण करंटमध्ये वराला बोलशील तर अजून बेकार काम. आणि इथं हे चॅनल असल्यामुळे इथं करंट कायम असतं. डोमा आलाय डोमा, बाबा बाबा काम पच्चीस कडक आलाय रे. ये इसे कहते हैं असली सोना. असला आहे बघ, साईज एक नंबर आहे. आताच चर्चा चाललेली बी आमची, तर फक्त तोंड दाखवणं पडलास तरी चालेल. मग हाय मी उरी टाकायला बोलतो, उरी टाकायची काही गरज पडली नाही. मस्त एकदम गुतलाय तो, साईज पण एकदम जबरदस्त.
आणि शंभर टक्के नर आहे. बोलल्यानंतर जबरदस्त तिकडे इकडे नाचतोय. माल आलाय बोलल्यानंतर नाचायलाच पाहिजे. काम पच्चीस, काम पच्चीस कडक.
अभी तो जर्नी स्टार्ट हुआ है दूसरे जाली का.
अभी बोलते जर्नी स्टार्ट हुआ है. पहिला कडक आलाय डोमा, म्हणजे भारी वाटला डोमा. सोना सोना आहे शेवटी. एक डोम्याची काय प्राइस आहे तुम्हाला काय सांगू, माहिती आहे त्यांना, माहिती आहे काय प्राइस आहे ते. चला जाल आपला खेचाचा काम एक साईडला चालूच आहे. जाला खेचत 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 चाललो ना मी. आलाय का रे?
गेलेला आहे, काही टेन्शन नाही. येसो
परलेला आता खालाय बघ थोडासा, तो चिंबोरीनी काढलाय त्याला बाहेर. तो एक आला पण चिंबोरीनी खालाय त्याला बाहेर काढलाय बघ.
गेलेला
जेलेला परला तो. बघताय समोर अजून भरपूर होड्या आहेत जाला उकवतान. आपला पण आता यो जाल समोर बोये दिसत ना आपला, संपत आलाय तो पण जाल. मस्त दोन तीन ताप आले. चला आता जवळ जवळ आपला यो जाल जेवून झालाय. एक खपली झाला काय अजून एक? अजून बोलतोय एक जाल खेचाचा बाकी आहे. काय आली ना टकरा? राजबंदर, घारापूर राजबंदर इथं समोर त्या साईडला माहित आहे मोरा बंदर आणि त्या बाजूला शेतबंदर मेन जेटी. तर यांची जाला नॉर्मली इथंच असतात, म्हणजे जेटीच्या समोरच. आणि याच्या अपोजिट साईडला माहित आहे सगळ्यांना जे एन पी टी पोर्ट. चला आपला आता शेवटचा जाल घ्यायला सुरुवात केली आणि आठ वाघरे आहे.
वाघऱ्या म्हणजे टायरची सुताचा जाल. हो, म्हणजे हाणलाय का इनलाय का नाही जाल?
नाही
रेडीमेड
रेडीमेड आहे का इन?
इनलेला लासलाय, इनलेला तो उतरवला नाही, बनवलेला जरा
तो पुढचा आहे तो होईल.
बघा सकाळचा हवामान बघताय ना कसा शांत एकदम हवामान, एकदम शांत. तो साधा दुपारी आला होतो नुसता वारा
तो का नीरज तो बघ तो यो यो
आला वाटतं की हा ढोमा आला, ढोमा आला बघ. त्यासाठी व्हिडिओ चालूच ठेवली. मला माहित होता मी खाली उतरलो आधीच का ढोमा येणार आहे, ढोमा आलाय. ये झाला पण ढोमा उतार आवरे पातळ झाला ना तो बारक उतलाय.
मा
मी गुत्तान म्हणून टाकलाय ना.
अनुभव आहे शेवटी प्रत्येक धंदेवाल्याचा आपला आपला अंदाज असतं. आणि कडक पीस आला एकदम जबरदस्त बघा, सोन्यासारखं कसं चमकते नुसतं बघा, सोना. चल घे चल घे चल जाला वरून आधी, नंतर दाखवतो मी तुम्हाला किती भेटलं ना ढोमं ते मी दाखवीन, त्याचा काय टेन्शन नको घेऊ. आणि जाला मी ओढू, शेवटचा जाला आहे तो ओढून देतो मी. सगळा झालाय, पाहिजे तेवढी ढोमी आली. एक चिमोराचं दर्शन झालं असतं ना म्हणजे असा दिवस निघाला असता.
होईल होईल
तेव्हा झाला खपलं व
आता होईल बघ.
याच्या त्यातच झिली झिली टाईप होत ती.
तो बघ तो बघ. आता तू अजून झाड त्याला म्हणजे पार दे खाली.
नाही रे.
बघ समोर डायरेक्ट लाईव्ह आला तर तास. आम्हाला पाच किलोची जितारी नको आहे, तीन किलोचा Gomar आला तरी बस आहे.
काय चुक लागेल तुम्ही
बघ कधी तो त्याचं हाल मांडलं. डोमी डोमी कडक कडक वस बस तू नुसती दनादन.
नाही कट करायला लागेल नीरज.
नाही नाही निघल कला कट करायचा. जे कारला कसा बघ
करून कारला
जाल खेचताना अक्षरशः फेस न फेस निघतंय आमचे पोरांचा शाप. आवरी जाला खेचायची म्हणजे खाऊ काम नसतं.
नीरज मांस बघ तुझ्या करता पडलं पडलं जरा पकडू नको
पाणी थोडासा नरमलाय कारण आता पाणी भरायचा टाइम झाला. भरलाय पाणी हल्ली ना,
वर वर झिली का म्हणजे
इल्ली पळी झाली हल्ली, त्याच्यामुळं कसं आहे जरा सैल येतात. पण नंतर नंतर थोडीशी जाला आहे ना अडकली आमची, मग गठ्ठे गठ्ठेच यायला लागलं. आता जाला पण संपत आली, शेवटचा जालाचा आता शेवटचा पदर आलाय, पण मनासारखा मावरा लागला. समाधान आहे आमचा, समाधान आहे गोष्ट.
बघताय आता आपली जाला घेऊन झाली, आता नेऊ आपण त्यांना काटो काटवत आहे ना रे. आणि तो तो आयटम शेवटचा बघ काय झालाय, दगड आलाय बघ पावरीन कसला मोठा. <laughs> डायरेक्ट काट्यावर जाऊ, बघू कसा भाव आहे ना त्यांचा, ते पण मी तुम्हाला सांगेन कसा भाव आहे, कधी भेटला आपल्याला.
हा आया पाचवा वाव आहे फक्त. चल का रे
अरे तो नरम चिंबोरा याला जेवण
यांचा यांचा धंदा, यांचा चिंबोऱ्या Gomar नरम माल जास्त येते ना. हर्षल आहे आपला, हर्षल डोलवाला. त्या आहे भांगण जालांचा धंदा, सगळ्यांचं भांगण जालांचा धंदा, उदानाचे डोली. चला आपला शेवटचा जाल उरवायला केली सुरुवात. झाला जाल टाकून झाला आपला. हे बघ बघताय समोर सगळ्या फिमेल गवल्याने एक फक्त छोटा मेल आहे, ते आमच्या दुसरी पार्टीच्या आहेत. हे बघ चिंबोऱ्यांची साईज कडक, फिमेल फिमेल आहे डायरेक्ट. हे दुसऱ्यांच्यात ना या.
आपल्याला बारकं रिव्हॉल्वर भेटलं त्यांची.
हा बघा यो बघताय समोर आपला माल, आपल्यावरची आजची मेहनत, या आजचा आपला धंदा. बघू आता कधी भेटन त्याचा.
वजन बिजन
मस्तान डायरेक्ट ऑपरेशन करायला इथं डायरेक्ट ऑपरेशनसाठी माणूस आला बघा, डॉक्टर. ती फिमेल होती ना,
म्हणजे मेलूचा
मेल होता ना तो. चला तो खराब झालेला होता, त्याचा आपला काही घेणं नाही, पण त्याचा जो भोत निघाला ना त्याचा आपला फायदा आहे. यो बघ, यो भोत, यो सोना,
कोटीला बहुत बोलता.
यो सोना, याला सोना बोलता.
पहिलाच आला तो.
हे बघा यो आपला आता जो मेन पीस आहे ना, मोठा पीस, तो वजन करतो ना आपण. दोन किलो दोनशे.
दोन शंभर नाही, दोन शंभर शंभर परत कंप्लीट.
चला एक आपला जो मोठा होता दोन किलो दोनशे झाला. यो पण झाला जवळजवळ एक किलो झाला यो पण आपला.
नऊशे खराब.
यो असा एकच मासा आहे समुद्रात का, म्हणजे तो खराब झाला ना तरी त्याला भाव आहे, नर असेल तर.
हा,
वजन करायचं काम चालू आहे. ये मावऱ्याचा वजनावर भाव असतं, जेवढा वजन जास्त तेवढा भाव जास्त. आवरच नाही अजून देवाचं बाकी आहेत ना.
हा.
तर आपलं दोन चांगलं होतं ना, आपलं दोन चांगल्याचं पैसे भेटलं म्हणजे, आणि ते भरलं एक दोन किलो दोनशे झाला, त्याचं आपलं चांगलं पैसे भेटलं.
एक किलो शंभर.
मग त्याचं किती भेटलं आपलं सहा हजार भेटलं ना.
हा.
दोन किलो दोनशे झालं त्याचं सहा हजार भेटलं. आणि बाकीच्यांचं ते म्हणजे खराब झालेलं होतं, खराब झाल्या झाल्यांचा भाव कमी आहे आणि ते एक किलोपेक्षा कमी होतं, तर त्यांचा भाव पाचशे रुपये काहीतरी भाव आहे. त्यानुसार आपला जवळजवळ आठ नऊ हजार रुपये भेटलाच. तर चला तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते नक्की सांगा, कारण सगळे डिटेल्स तुम्हाला मी त्याच्यामध्ये सांगितले, सर्व गोष्टी दाखवल्यात.
नाव नाही बरोबर नाव नाही बरोबर. आई टाक double
असं नाही का ते पण ह्या ही ही जी असतं ना गोष्ट, का एवढं पैसे भेटलं तेवढं भेटलं, हा उद्यानातून कधीतरी एक दिवस असतं, म्हणजे तो येतं महिन्यांशी एका दिवशी कधीतरी असं आहे.
N I R L.
तर चला तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.
February Friday
video आवडला असेल लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
August.
चला भेटू आपण असे एका बाय.